नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की घरामध्ये या ठिकाणी ठेवा मोराचे पीस, ज्यामुळे येईल सकारात्मकता आपल्या घरामध्ये. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार मोराचे पीस घरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण करते. हे पीस जितके सुंदर दिसतात तितकेच त्याचे वैभवही वेगळे आहे. भगवान श्रीकृष्णाच्या मुकुटावर असलेले मोराचे पीस घरातील अनेक समस्यावर दूर करू शकतात. आपला भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. मोराचे सौंदर्य सर्वांनाच भुरळ घालत असते. पावसाळ्यात मोर आपला पिसारा फुलवून मनसोक्त नाचतो. मोराच्या या मयूर नृत्यावर अनेक बालगीते प्रसिद्ध आहेत. मोर जसा सुंदर आहे तसाच तो आपले आयुष्य सुंदर बनवण्यासाठीही सक्षम आहे. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरात मोराचे पिसे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. चला जाणून घेऊया कोणत्या दिशेला कुठं ठेवावे मोराचे पिसे. मंडळी, घराच्या पूर्व दिशेला मोराचे पीस ठेवणे खूप शुभ मानले जाते. याशिवाय उत्तर पश्चिम दिशेलाही तुम्ही मोराची पिसे लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार ज्या लोकांचे कुंडलीत राहू दोष आहे त्यांनी मोराचे पीस उत्तर पश्चिम दिशेला लावावीत, यामुळे कुंडलीतील दोष कमी होतो. मंडळी, तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, तुमच्या मुलांनी अभ्यासात लक्ष घालावे असे वाटत असेल तर त्यांच्या पुस्तकात किंवा अभ्यासाच्या टेबलवर मोराचे पीस ठेवावीस, त्यामुळे मुलांचे मन अभ्यासात गुंतून राहते. जर तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पूर्व दिशेला मोराचे पीस लावले तर तुमच्या घरात सकारात्मकता ऊर्जा टिकून राहते. त्याचबरोबर तुम्ही बेडरूममध्ये मोरांची पिसे देखील ठेवू शकता. यामुळे मन प्रसन्न राहून वैवाहिक जीवन सुखी होते. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार वास्तुदोष दूर करण्यासाठीही मोरांच्या पिसांचा वापर केला जाऊ शकतो. यासाठी मोराचे छोटे पंख एकत्र बांधून घराच्या ईशान्य कोपऱ्यात लावावे. आणि घरात मोराची पिसे लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा की घरातील सर्व दिशातील अशा जागी मोरा पीस ठेवावे, त्यामुळे घरात सकारात्मक अनुभव येतील. मंडळी, वरील दिलेल्या माहितीनुसार हा प्रयोग तुम्ही करून बघा. चांगला वाटला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनना क्लिक करा. ज्यावेळेस आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तयार करतो त्यावेळेस तुम्हाला सगळ्यात पहिला नोटिफिकेशन जाईल. मंडळी, तर भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.